बघा, मुंबई ते अमरावती हे सातशे पन्नास किलोमीटर अंतर आहे. एकाच वेळी सकाळी सहा वाजता परस्पर विरुद्ध दिशेने निघालेल्या गाड्यांचा वेग अनुक्रमे ताशी पंचावन्न किलोमीटर व सत्तर किलोमीटर असल्यास दोन्ही गाड्या एकमेकीस किती वाजता भेटतील असा प्रश्न. सोडवायचा कसा? गाड्यांची भेट किती वाजता होईल किंवा दोन्ही गाड्यांना एकमेकीस भेटण्यासाठी लागणारा वेळ किती? वेळ काढायचा लेकरांनो, इथं वेळ काढण्यासाठीच सूत्र आहे, जसं की अंतर भागीला वेग. प्रस्तुत सूत्राचा अवलंब प्रश्न सोडण्यासाठी करा. हे एकूण अंतर सातशे पन्नास किलोमीटर अंशामध्ये मांडा भागीला वेग मांडत असताना अधिक स्वरूपात, हा वेग अधिक स्वरूपात मांडा. सातशे पन्नास हे अंतर छेदस्थानी ही बेरीज एकशे पंचवीस आणि हा भाग जातो सहा न, म्हणजे सहा तास हा वेळ आम्हाला मिळतो त्यांच्या भेटीचा. अर्थातच त्या गाड्या अर्थातच त्या गाड्या एकमेकींना एकमेकींना सहा तासानंतर भेटतील. आता त्यांचा प्रवास कधी सुरू झाला? सकाळी सहा वाजता. मग या सकाळच्या सहा मध्ये सहा तास मिळवा, म्हणजेच दुपारचे बारा, दुपारी बारा वाजता त्या दोन गाड्या एकमेकींना भेटतील. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.